परभणी शहरातील पांडुरंग हॉस्पिटल यांच्या रुग्णालयामध्ये रुग्णासोबत जो काय हलगर्जीपणा झालेला आहे आणि त्या हलगर्जीपणामुळे काही रुग्णांचा मृत्यू झालेला आहे, अशी तक्रार त्या रुग्णांच्या नातेवाईकाकडून आल्यामुळं लाल सेनेच्या वतीनं पांडुरंग रुग्णालयाच्या विरोधामध्ये जिल्हाधिकारी परभणी यांच्याकडं तक्रार दाखल करण्यात आलेली होती. या तक्रारीची दखल घेऊन जिल्हाधिकारी महोदयानं सदरील तक्रार जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडं पाठवली आणि त्यावर योग्य ती कार्यवाही करण्याचे आदेश केल्यामुळं परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयाचे जे जिल्हा शल्यचिकित्सक आहेत डॉक्टर एन डी लखमावार यांनी चोवीस नोव्हेंबर रोजी चार सदस्यीय समिती नेमली असून या चार सदस्यीय समितीमध्ये आहेत doctor Ashok Ban, doctor Jayashree Yadav, doctor Sanjyoti Giri आणि डॉक्टर विवेक धर्माधिकारी. या चार सदस्यीय समितीमार्फत पांडुरंग रुग्णालयामध्ये आत्तापर्यंत जे काही मृत्यू झालेले आहेत त्या मृत्यूस कारणीभूत संबंधित रुग्णालय आणि रुग्णालय प्रशासन आहे का याची चौकशी करण्यात येत आहे. परंतु ही चौकशी समिती जी आहे ती समिती तक्रारदारांना संपर्क साधण्यास तयार नाही, त्यांचं म्हणणं ऐकून घेण्यास तयार नाही. तर निव्वळ ही समिती म्हणजे एक प्रकारचा फार्स असून संबंधित रुग्णालयाला वाचवण्याचा प्रयत्न समितीकडून होत असल्याचा आरोप तक्रारदाराच्या वतीनं करण्यात येत आहे. पाहूया N three news नेटवर्कचा हा रिपोर्ट. पांडुरंग हॉस्पिटलचे डॉक्टर व्यंकटेश डुबेवार व सागर चेऊलवार यांनी निष्काळजीपणामुळे औषधोपचार केल्यामुळे कुमारी ऐश्वर्या सखाराम खाडे हिचा मृत्यू झाला आहे अशी तक्रार दाखल करून ऐश्वर्या खाडेच्या नातेवाईकांनी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मागच्या अकरा तारखेपासून बेमुदत उपोषण सुरू केलेलं आहे. परंतु त्या उपोषणाची म्हणावी तशी शासनाकडून दखल घेतल्या जात नाही. शासनानं या प्रकरणी नेमलेल्या समितीचा अहवाल घेऊन ह्या समितीचं चाललेल्या कामकाजावर नियंत्रण ठेवणं किंवा त्यांची माहिती घेण्याची जिल्हाधिकाऱ्यांनी तसदी घ्यावी अशी मागणी रुग्णांच्या नातेवाईकाकडून करण्यात येत आहे.
ऐकूयात मयत ऐश्वर्या खाडे यांचे मामा यशवंत भीमराव सोनवणे काय म्हणतायत ते पाहू.
मी यशवंत भीमराव सोनवणे. माझी बहिणीची मुलगी ऐश्वर्या सखाराम खाडे ही पांडुरंग हॉस्पिटलमध्ये एकतीस दहाला ॲडमिट केली होती आणि त्यानं एक दिवस ठेवून एक तारखेला डिस्चार्ज द्या, घेऊन जा म्हणले नांदेडला. मग आता तिची परिस्थिती एवढी घायाळली होती, तिच्या आईला काय मा कळना गेलं काही नाही. एकटी होती खेड्याची महिला, तिला काय सुधारलं नाही. या डॉक्टरांनी त्याचे काही पैसे अगोदर मागून घेतले आणि नंतर त्याला जा म्हणले. ते- त्याच्यानंतर वेळ गेला, स्टेशनला आले, रेल्वे गाडी नव्हती, ती एकटी होती खेड्याची, तिला मोबाईल नव्हता, काही नाही. आणि त्या दुखापुढे तिला काही सुधारणा गेलं, म्हणून ती पाहुण्याची इथे गेली, गाडी केली आणि जाता जाता वसमतला आमच्या बहिणीची मुलगी ही वारली पांडुरंग हॉस्पिटलमध्ये. आमची एकच मागणी आहे की ज्या वारंवार ज्या घटना घडायल्या त्या पांडुरंग हॉस्पिटलमध्ये त्याची खोलून चौकशी व्हावं आणि जिथं वारंवार लोक जे मरायलेत त्यावर काहीतरी बंदी आणावं.
एक बातमी, नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा.